नमस्कार मैत्रिणी, Anita Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छान असं रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी आहे तर सोयाबीन सांडगा. तर सोयाबीन सांडगा बघा जाड पद्धतीचा आहे आणि जाड आहे एकदम, खायला एवढा टेस्टी आहे हे सांडगा. तर मी तुम्हाला छान अशी रेसिपी करून दाखवणार आहे. तर ह्याची भाजी जर खाल्ली तर आमच्या इथं घरामध्ये सगळ्यांना आवडणारी भाजी आहे. काय करायचं जेवायला म्हणलं की सगळे म्हणतात करा सोयाबीन सांडगा. तर माझ्याकडं खूप छान आणि छान पद्धतीने मी भाजी करते. तर मी आज तुम्हाला छान पद्धतीनं रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी दाखवण्यासाठी तर मी इथं कढई घेतलेली आहे. तर मी हरभऱ्याची डाळ छान अशी भाजून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजायची. हरभऱ्याच्या डाळीनं काय होतं, सोयाबीन सांडग्याला जे आहे ना तर खूप छान चव येते. त्यामुळं मला बघा ही डाळ जी आहे तर आता छान अशी भाजून घ्यायची. ह्या डाळीमुळं काय होतं, भाजीला खूप छान चव येते आणि आमच्या सगळ्यांना सोयाबीनची भाजी आवडते, म्हणून मी अनेक वेगळ्या वेगळ्या ट्रिक्स वापरून भाज्या बनवून बघते. तर मी तुम्हाला ह्याच्या आधी पण दुसरी एक रेसिपी दाखवलेली आहे, ती पण सोयाबीन सांडग्याची दाखवलेली आहे आणि आता ही वेगळ्या पद्धतीनं दाखवणार आहे. तर मी अशा भरपूर पद्धतीनं सोयाबीन सांडगा बनवते. तर बघा हे जी डाळीला कलर किती छान आलेला आहे बघा. तर आता ही डाळ आपल्याला न तेल घालता ही डाळ काढून घ्यायची आहे. तर ही डाळ बाजूला काढून घेते. आता पहिला जे आहे आता डाळ काढून घेतल्याच्या नंतर सुका कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर 5-6 लसण पाकळ्या आहेत आणि त्यानंतर खोबरं आणि अद्रक घेतलेलं आहे. तर ते पण छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे आहे तर तेल घालायचं आहे. तेल घालून भाजायचं. तर बघा मी आता एक पळी तेल घालणार आहे. तर एक पळी तेल घालून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि त्याबरोबर टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर ते लसूण जे आहे ते छान असं आपल्याला भाजलेला आहे. तर मी आता हे दोन्ही पण एकदम फ्राय करून घेणार आहे. तर ह्याला छान असा कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलं ना भाजीला आपल्या खूप छान चव येते त्यामुळे. आणि डाळ ह्याच्यामध्ये भाजायची नाही. डाळ जर ह्याच्यामध्ये भाजली तर मग काय होतं, तेल टाकलं की मग डाळ करपून जाते आणि कांदा लसूण जे आहे ते तसंच राहून जातं आणि टमाट्यामुळे पाणी सुटतं, म्हणून ती डाळ काय होती करपून जाते लवकर.
तर बघा आता छान असा कलर आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची टाकायची. तर लाल मिरची जास्त नाही टाकायची, तर तुमच्यानुसार टाकायची, म्हणजे तिखट आहे का सपक आहे त्यानुसार टाकायची. तर मी घरगुती मिरची आहे ही, तर घरगुती लाल मिरची असल्यामुळे मी अर्धा चमचा, छोट्या चमच्यानं अर्धा चमचा घातलेले आहे. तर त्यानुसार मी थोडीशी हळद घालणार आहे. ज्यावेळेस मी मोठे मोठे स्वयंपाक घेते त्यावेळेस पण मी अशाच पद्धतीनं घरच्या भाज्या जशा आपण बनवतो त्याच पद्धतीने मी स्वयंपाकाला बी अशाच भाज्या बनवत असते, वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या. फक्त काय जास्त मसाला जे आहे ते मी मसाला कुठल्याच भाजीला वापरत नाही. जे आपल्या घरी मसाला जी केलेला असतो तेच मसाला वापरून मी भाज्या समाजात पण अशाच बनवत आहेत. तर आता ह्याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जे घातलं ना तर भाजीला जे आहे ते कलर छान येतो, त्यासाठी आपल्याला मीठ आणि हळद घालायची असते. तर मिठानं काय होतं ते टोमॅटो आणि कांदा जे आहे ते छान असं सॉफ्ट होतं, त्यामुळं आपल्याला असं कचकच लागत नाही आणि आंबटपणा येत नाही. म्हणून काय करायचं, पहिलं असं भाजून घेताना ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि बघा आता हे छान असं भाजलेलं आहे, तर आपल्याला आता हे खाली उतरून घ्यायचं. तर मी आता हे उतरून घेणार आहे खाली आणि हे थंड होईपर्यंत आपल्याला इथं सोयाबीन उकळून घ्यायचे आहे. तर सोयाबीन उकळण्यासाठी आता आपल्याला पाणी ठेवलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी का घातलेलं आहे की माझी सोयाबीन जी आहे, सोयाबीन सांडगा, ती मोठ्या साईजचा आहे आणि जर बारीक साईजचा असेल तर एकच ग्लास पाणी बस होते. तर त्याच्यामध्ये मी आता मीठ घालणार आहे. तर मीठ का घालणार आहे, ते सोयाबीन सांडगा जे आपण उकळताना ते त्याला छान अशी चव येते, त्यामुळं जे आळणी राहणार आहे ते आळणी राहतो, त्यासाठी मग आपल्याला खायला पण चवीला छान लागते. छान उकळी आलेली आहे आणि छान उकळी आलेली आहे तर अशीच उकळी येऊ द्यायची, म्हणजे सोयाबीन सांडगा जे आहे तर छान असा उकळतो, त्यासाठी आपल्याला एवढीच उकळी आलेली पाहिजे. तर आता हे टाकून घेऊ आणि ह्याला छान असं मिक्स करून घेऊ. तर आपल्याला ह्याला झाकण नाही ठेवायचं, आपल्याला असंच हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या असा मिक्स करून घेतला की सोयाबीन जे आहे ते पूर्णपणे उकळतो छान. ह्याच्यावर जर झाकण ठेवलं तर ते उतू यायची शक्यता असते, म्हणून आपल्याला झाकण ठेवायचं नाही, असंच ठेवायचं आहे. आणि 2 मिनिट <coughs> 1 मिनटं आपल्याला थोडंसं वाफ येऊ द्यायची आहे ह्याच्यावर, म्हणजे अजून एक परत उकळी येऊ द्यायची आहे. एकदा उकळी आली की मग छान असं आपलं सोयाबीन तयार होतो.
पूर्णपणे अशी उकळी येऊ द्यायची. पूर्णपणे अशी उकळी आली की मग सोयाबीन जे आहे ते आतमध्ये कच्चं राहत नाही आणि लगदा पण होत नाही. तर त्यासाठी आपल्याला पूर्ण अशी करायची. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर गॅस बंद केल्याच्या नंतर आपल्याला एका जाळीमध्ये लगेच ओतून घ्यायचं आहे. तर ते मग पाण्यामध्ये जर ठेवली तुम्ही तर ते अजून लगदा होतं, त्यासाठी पाण्यामध्ये ठेवायचं नाही, लगेच आपल्याला चाळणी वाटं ह्याला गाळून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. तर बघा, मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिलं शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे. तर त्याच भांड्यामध्ये मी ही गिरवी आता तयार करून घेणार आहे. तर डाळ आणि हे जे आपण भाजलेलं आहे सगळं, तर ते सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर आता ह्याला थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण तर ती डाळ जी आहे ते थोडंसं वाटली पाहिजे, नाहीतर त्या डाळीचं एकदम जर पांढरं शिपट जर पावडर झालं तर मग आपल्या भाजीला कलर येत नाही. त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर बघा, मी डाळ पण टाकून घेतलेली आहे. तर मी आता थोडंसं वाटून घेतलेलं आहे बघा आरत कच्चं, आणि आता कोथिंबीर घालणार आहे. तर कोथिंबीर ह्याच्यामध्ये तर छान कोथिंबीरला अजून चव येते, त्यासाठी मी आता परत एकदा पेस्ट करून घेणार आहे. आपण गिरवी तयार करून घेतलेली आहे. तर भाजीला फोडणी देणार आहोत. तर सोयाबीनच्या भाजीला फोडणी देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी साधारण 4 पळ्या तेल घातलेलं आहे. तर मी आता तेल छान असं गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मोहऱ्या घालणार आहे. तर मोहऱ्या मी थोड्याशा घालणार आहे, जास्त भाजी करायची नाही, त्यामुळे आपल्याला मोहऱ्या थोड्या लागणार आहे. तर मोहऱ्या छान अशा तडतडलेल्या आहेत. तर मी आता जिरे घालणार आहे. तर जिरे छान छान फुललेले आहेत. तर ही पेस्ट जी करून घेतलेली आहे तर पेस्ट टाकून आता ही पेस्ट जी आहे ती छान आता मिक्स करून घेऊ. आता ही मिक्स केली पेस्ट, जोपर्यंत ह्या पेस्टला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं. तर बघा, छान असं तेल सुटायलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. परत परत मिक्स करायचं. परत परत मिक्स केलं ना, हे भाजीला जे तेल जे आहे ते छान असं सुटतं आणि मसाला जे आहे ते आपला छान ते तयार होतो.
तर बघा आता छान असं तेल सुटलेलं आहे. तर मी आता काळा मसाला घेतलेला आहे. तर अर्धा चमचा काळा मसाला घेतलेला आहे. हे घरीच वाटलेलं आहे, मी घरीच मिरच्या घरी मसाला तयार करीत आहे. तर हे आता ह्याला छान अशी परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता छान असं तयार झालेला आहे मसाला. तर मी आता चवीनुसार मीठ घालते आहे. आणि इथं जी मी मसाला भाजून घेतलेला कढईमध्ये होतं त्याच कढईमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी पहिलं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता जे आहे तर छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही पाहतच असताना बघा किती छान आणि सुंदर तेल सुटलेलं आहे भाजीला. तर मी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीनं भाज्या करते, तर भाज्याला खूपच छान चव येते. तर बघा अशाच पद्धतीने तुम्ही भाज्या करून बघा आणि मला कशा झाल्या ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मी एकदम घरच्याच टाईपनं घरच्याच पद्धतीनं भाज्या बनवत आहे. तर मसाला वापरत नाही कुठला, काही वापरत नाही. तर मी साध्या आणि सोप्या पद्धतीनं भाज्या बनवत आहे, पण भाज्याला खूपच छान चव येते. तर मला सगळेच लोक म्हणतात ताई खरंच खूपच छान चव आहे तुमच्या हाताला. तर मी कधीच बाहेरचा मसाला वापरत नाही, जे घरचा मसाला आहे आणि मी एक वर्षाचा मसाला मी घरीच वाटून ठेवलेला असतो, त्यामुळं मला मसाल्याची गरज लागत नाही. तर बघा आता इथं छान असे झालेले आहे. तर हे सोयाबीन ही केलेलं आहे, हे सोयाबीन मी एकदम जाळीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर ही सोयाबीन ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. सोयाबीन टाकल्याच्या नंतर आपल्याला 2 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि थोडंसं झाकण ठेवायचं आहे. हे झाकण ठेवलं ना तर सोयाबीनला जे आहे ते खूप छान चव येते आणि मसाला जे आहे ते सोयाबीन सांडग्यामध्ये उतरतो. तर त्यासाठी मी इकडं गरम पाणी ठेवलेलं आहे, तर गरम पाणी नंतर टाकणार आहे. तर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे सगळ्याच बाजूनं. तर मी आता ह्या 2 मिनटं झालेलं आहे. तर 2 मिनटं झाल्यानंतर मी आता ह्याला गरम पाणी टाकणार आहे. कधी बी झालं तर भाज्याने गरम पाणी घालायचं, थंड पाणी घातलं तर मग भाजीला जे आहे ते चव लागत नाही आणि टेस्टी पण होत नाही. तर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपल्याला अजून उकळू द्यायचं आहे. तर बारीक गॅस करून भाज्या उकळायच्या, जास्त मोठा गॅस केला तर मग तेलाचा पण तेल वितळून जातो आणि भाजीची चव पण वेगळीच होती. तर त्यासाठी बारीक गॅस करायचा आणि भाजी उकळू द्यायची कधीही. भाजी आता आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तरी पण बघा किती छान आलेली आहे. जशी जशी भाजी थंड होईल तशी तशी भाजीला जास्त तरी सुटती. तर बघा एकदम छान असं तेल आलेलं आहे भाजीवर. तर मी आता ह्याच्यावर जे आहे ते कोथिंबीर टाकते, थोडीशी टाकणार आहे, जास्त कोथिंबीर टाकायची नाही, कारण ते जास्त कोथिंबीर मी पहिलेच भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे. तर गॅस बंद करते.
तर बघा, सोयाबीन सांडग्याची भाजी माझी करून तयार आहे. तुम्हाला बघा, माझी सोयाबीनची भाजी खूप छान करून तयार आहे. तर माझी सोयाबीनची भाजी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा मला. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनल जर तुम्ही नवीन असता, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब
करा.
माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.